पुण्यातील अंमली पदार्थ तस्करी प्रकरणात अधिष्ठातापदावरून उचलबांगडी केलेल्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचे तत्कालीन अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांच्यावर कारवाई का होत नाही? त्यांच्या चौकशीसाठी वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मंत्री hasan mushrif यांनी पोलिसांना परवानगी का दिली नाही? मुश्रीफ हे डॉक्टर ठाकूर यांना पाठीशी का घालत आहेत, असा सवाल आमदार ravindra dhangekar यांनी उपस्थित केला आहे. आमदार धंगेकर म्हणाले, ललित पाटील प्रकरणात ससून रुग्णालयातील डॉक्टर, कारागृहातील अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी झाली. त्यापैकी काहींवर कारवाई केली, पण डॉक्टर ठाकूर यांच्यावर अद्याप कारवाई केल्याचे दिसले नाही. डॉक्टर ठाकूर यांना अधिष्ठाता पदावरून मुक्त केले, पण तेही या प्रकरणात झाले नाही. डॉक्टर विनायक काळे यांनी मध्यावधी बदलीविरोधात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात मॅट दाद मागितली होती. त्या पार्श्वभूमीवर सरकारने त्यांचा पदभार काढला आहे. ललित पाटील याला रुग्णालयात पंचतारांकित सेवा पुरविण्यात आल्या. त्याला रुग्णालयात आश्रय देण्यात डॉक्टर ठाकूर यांचा मोठा वाटा होता. त्यासाठी त्यांची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी सरकारकडे परवानगी मागितली होती. त्याला पंचवीस दिवस होऊनही परवानगी दिलेली नाही. उलट ती परवानगी नाकारल्याची माहिती मिळत आहे. मुश्रीफ हे अंमलबजावणी संचालनालयाची ईडी कारवाई टाळण्यासाठी भाजपबरोबर सरकारमध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे ते डॉक्टर ठाकूर यांच्या चौकशीची परवानगी कशी देतील, असा खोचक सवालही त्यांनी उपस्थित केला. या प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालावे. त्यांनी डॉक्टर ठाकूर यांच्यावर कारवाई करण्याची परवानगी द्यावी. ती चौकशी न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल, असा इशाराही आमदार धंगेकर यांनी दिला आहे.